नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. मध्यंतरी एका प्रवचनकारांचं ना प्रवचन ऐकायला गेले होते आणि त्यांनी एक विषय मांडला, तो अतिशय गंभीर होता आणि त्या विषयाशी निगडीत मी आज बोलते आहे की या मीडियातल्या ज्या रील बनवणाऱ्या बायका यांना कोणीतरी आवरा हो, यांना कोणीतरी आवरा हो. <laughs> किती मोठा गंभीर विषय होत चाललेला आहे. आज प्रत्येकाला आपलं चॅनल आहे, आपल्या चॅनलमध्ये कोणतं कंटेंट दाखवायचं आहे हा ज्याला त्याला पूर्ण वैयक्तिक स्वातंत्र्य आहे. पण ह्या वैयक्तिक स्वातंत्र्याच्या नावाखाली तुम्ही जो धुमाकूळ घातला सुरू केला की नाही, तो मात्र मनाला खटकतो बरं का. कारण ह्या रील्स बनवणाऱ्या ज्या वयोगटातल्या बायका असतात त्या अगदी तरुण पिढीपासून ते अगदी किती वयाच्या बायका वाटेल तसं अंगविक्षेप करत आज डान्स काय करतायत, काहीतरी उत्तान हालचाली करत आहेत. तर हे कसं बरं कसं चालतं ह्या, म्हणजे मला तर नेहमी प्रश्न पडतो की ह्यांच्या घरातले लोकं ह्यांना काहीच कसं म्हणत नाहीत का? नुसतं सवंग प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे सगळे हा टास्क. अगदी कबूल आहे की तुम्हाला डान्स करायची हौस आहे वगैरे, नक्की करा, नक्की करा, पण तुमच्या मर्यादित क्षेत्रात करा. आणि जे काही तुम्हाला दाखवायचं आहे ते चार चौकांना दाखवण्याची गरजच नाही आहे. तुम्हाला जे करायचं ते तुम्ही चार भिंतीत करा ना. का आता दाखवण्यासारखंही काही राहिलंच नाही. मला तरी असं वाटतं की यांना काही दाखवण्यासारखंच राहिलं नाही. तुम्ही त्या कंटेंटच्या खाली किंवा त्या चॅनलच्या खालचे कॉमेंट्स ऐका, म्हणजे वृद्ध पण माणसं असतील आहेत, महिला असतात, तरुण वर्ग असतो, म्हणजे लिहितात की आम्ही या या वयाचे आहोत, आम्हाला हे आवडत नाही, असं स्पष्टपणे निषेध केलेला असतो. आज कुठल्याही तरुण मुलाला, नोकरी करणाऱ्या मुलांना विचारा की नोकरीतली जी हे असते त्यांना तिकडे असतं ग्लॅमरस लाईफ असतं, पण घरात आल्यावर त्यांना गृहिणी म्हणून अशी म्हणजे स्वतःची बायको अशी उत्तान प्रदर्शन करणारी नको असते. मग हे कोणासाठी तुम्ही दाखवताय रील्स? हे जे करताय रील्स हे कोणासाठी? स्वतःच्या आनंदासाठी कराल तर चार भिंतीत करा किंवा आपल्या मर्यादित ग्रुपपर्यंत अगदी नक्की करा. हौस आहे ना तुम्हाला, मर्यादित ग्रुपपर्यंत. अश्लील गाणी, अश्लील गाण्याच्या ह्याच्यावर अश्लील हालचाली. मला ते प्रवचनकार म्हणाले की, म्हणजे आम्ही त्यांच्याशी नंतरही चर्चा केलं, मी त्यांना म्हटलं की आजचं ना म्हटलं तुमचं प्रवचन इतकं म्हटलं मनाला स्पर्शून गेलं. तर ते म्हणाले काही लोकांनी ह्याच्यामध्ये पुढाकार घेतला तर नक्कीच समाजाला कुठेतरी म्हणजे बदल व्हायला हळूहळू होईल हा बदल, पण नक्कीच कोणीतरी हा प्रयत्न केला पाहिजे. मी पण काही खूप मोठी नाही आहे, त्या प्रवचनकारांइतकी तर मुळीच नाही आहे, पण त्यांचा विषय मला खूप तो त्या दिवशी भावला आणि मला असं वाटलं की खरंच आहे, आपण काय का होणार खारीचा वाटा उचलला पाहिजे. हे जे रील्स बनवत आहेत तर नक्की यातनं ह्यांना काय साध्य करायचं आहे? प्रसिद्धी, सवंग प्रसिद्धी.
आणि या प्रसिद्धीच्या नादामध्ये आपण काय काय दाखवतोय, किती म्हणजे आपलं अधःपतन होत चाललं आहे हे यांच्या लक्षात येत नाही का? आणि हे जे काय अगदी कलाकार असतात त्यांचं आयुष्य काय आहे, यांचं आयुष्य काय आहे? तुम्हाला एक रीलपर्यंत लोक बघतील आहे, त्याच्या खालचे कॉमेंट जरा वाचा आणि परत एका क्षणात तुम्हाला लोक विसरून जातील. मग हा अट्टहास कशासाठी? हा हट्टहास कशासाठी? फक्त फक्त निगेटिव्ह पब्लिसिटी, निगेटिव्ह पब्लिसिटी मिळवण्यासाठी चाललेला हा हट्टहास आहे का? कुठून तरी मला प्रसिद्धी मिळाली पाहिजे, भले मग ती कुठल्या मार्गाने. काही काही ह्याच्यात तर अक्षरशः काही चॅनल्सवर बघते मी की दोघं नवरा बायको मिळून धिंगाणा घालतायत. अहो काय तुम्हाला जनाची नाही तर मनाची तरी काहीतरी लाज वाटायला पाहिजे. ह्याच्यामध्ये अगदी प्रसिद्ध अगदी आपले कलाकारसुद्धा आहेत. तुम्ही नवरा बायको अहो, आज तुम्ही समाजापुढे काहीतरी आदर्श ठेवला पाहिजे. तुमचे सगळे केस पांढरे झाले आहेत आणि तुम्ही असे वाईट पद्धतीने अंगविक्षेप करत नाचताय. तुम्ही तुमच्या काय चित्रपटांना भरपूर तुम्ही पैसा कमवलाय, मग ही अशी प्रसिद्धी का? का म्हातारवयात सुद्धा तुम्हाला सतत प्रसिद्धीचा झोतात राहायचा हव्यास सुरू झाला आहे? कुठेतरी तुम्ही पण विचार केला पाहिजे. एक तर लक्षात घ्या की आपण जर समाजाला चांगलं देऊ शकत नसेल तर वाईट तर नक्कीच देऊ नका. आज मुलांसमोर तुम्ही काय आदर्श ठेवणार? मुलांसमोर आदर्श काय ठेवणार? <laughs> हा ज्याचा त्यांनी प्रश्न अगदी स्वतःपुरता प्रश्न विचारा आणि आत्मचिंतन करा या गोष्टीचं. आपली जी भारताची भूमी आहे यातनं कितीतरी थोर बायका होऊन गेली आहे की त्यांनी म्हणजे अगदी आपल्या महाराष्ट्रामधलं सुद्धा म्हटलं तर जिजाबाई आहे, अहिल्या होळकर आहे, झाशीची राणी आहे, अशा कितीतरी बायका आहेत की ज्यांनी अंगभर कपडे घालून पराक्रम दाखवला, मैदानात पराक्रम दाखवला की आज इतके वर्ष झाले तरी आपण त्यांना स्मरणात ठेवलेलं आहे. तर तुम्ही अशा पद्धतीने पराक्रम दाखवला, लोक तुम्हाला 30 सेकंदसुद्धा लक्षात ठेवत नाही. तर हे तुम्ही थोडंसं आत्मचिंतन करा. मग आपण आपल्या पिढीने काय केलं पाहिजे, तर असे जे लोक आहेत त्यांना पब्लिसिटी द्यायची नाही, त्यांचे व्हिडिओज बघू नका. म्हणजे आपोआपच त्यांचा जो व्ह्यूज रेट आहे कमी होईल, त्यांना आत्मपरीक्षण करायला कुठेतरी म्हणजे भाग पडेल आहे. आणि शेअर करू नका असले व्हिडिओ की आपणच आपल्या मुलांसमोर काय आदर्श ठेवायचा असं बघायचंच नाही. आपण एकदा ठरवलं ना की हे असं बघायचं नाही की आपोआप ते समोर तुमच्यासमोर ते रील्स तसे येणारसुद्धा नाही. यूट्यूब तसंच आपल्याला रेकमेंड करतं, आपण जे बघतो ते तसंच आपल्याला रेकमेंड करत जातं. तर तुम्ही अशा प्रकारचे असे उत्तान प्रदर्शन करणारे, देह प्रदर्शन करणारे असे जे काही कंटेंट्स असेल बघू नका.
अगदी बघू नका. ह्यानी काय होतं आहे, एकतर किळस निर्माण येते, नाहीतर एकदम टोक्याची भूमिका होते किंवा कोणाच्या काहीतरी वेगळ्या भावना चाळवल्या जातात, हे नक्की आहे. तर तेव्हा कंटेंट क्रिएटर जे आहेत यूट्यूब चॅनलवाले, त्यांनी थोडासा विचार करा की 1-4, 2-4 लाख, 1-4 लाख काय असतील तुमचे व्ह्यूज असतील, त्यातले काय थोडे कमी झाले तरीसुद्धा जर तुम्हाला तुमची तर त्याच्यावर रोजीरोटी नाही ना, तुमची त्याच्यावर रोजीरोटी नसेल तर तुम्ही कशासाठी असे कंटेंट तुम्ही क्रिएट करता आहात? नक्की विचार करा. आणि आपल्या पिढीने आपले मुलं बाळं सुना हे नक्की, म्हणजे मुलीसुद्धा सुना हे असे कंटेंट, हा अगदी तुम्ही सांगता ना मी रील्स बनवा, काय तुमच्या घरापुरतं बनवा, तुमच्या ग्रुपपुरतं बनवा, त्याचं प्रदर्शन बाहेर नको. आणि अंगविक्षेप तर नकोच नको. पूर्ण तुम्ही तुमचे जे कपडे आहेत ते योग्य पद्धतीनेच घातले पाहिजे. पाश्चिमात्यांचं अंधानुकरण करता करता इतकी खालची लेव्हल गाठली आहे की आपण आपले संस्कार विसरले आहोत का काय, असा मोठा क्वेश्चन मार्क निर्माण झालेला आहे. आज पाश्चिमात्य लोक आपली संस्कृती महान म्हणून इकडे येत आहेत. अगदी लग्नाकार्यात आता आमच्या इथे पण 2-4 लग्न झाले तर आमच्या नात्यातले होते, त्यांचे फॉरेनचे मित्र आपलं लग्न बघायला होते, त्यांनी आधी सांगून ठेवलं होतं की आम्हाला तुमच्या पद्धतीची साडी नेसायची आहे, तुमच्या पद्धतीचं, तर त्या पद्धतीचे ड्रेस त्यांना घेऊन ठेवले, त्या साड्या घेऊन ठेवल्या होत्या. खरंच म्हणजे त्यांना आपल्या संस्कृतीचं जर आकर्षण आहे आणि आपल्या संस्कृती ते जपायला बघत आहे, आपण मात्र सगळं सोडल्यासारखं वागायचं का, हा मात्र एक मोठा प्रश्न आहे. तेव्हा सगळ्यांनी अंतर्मुख होऊन थोडासा विचार करा आणि माझ्या मताशी सहमत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदी मनापासून मनापासून धन्यवाद.